राम मंडळी, ही हो काय मिरच्याची झाड आहे ती बघा ही. ह्याला मिरच्या भरपूर लागलेल्या आहेत बघा. हो का, ह्या मिरच्या आहेत ह्या आहे का, ह्या मिरच्या आहेत ह्या. या मिरच्या खिचडीला बी चालते त्या, कालवणाला बी चालते त्या. सुक्कं करा, पातळ करा, कसंही कालवण करा, समद्याला ह्याला मिरच्या चालते त्या. आणि आत्ताच बघा मागं वांग्याची झाडं गेली, तिथं व्हिडिओ करायचा होता आम्हाला, पण आम्ही नाही केला, नको म्हणलं जाऊ द्या. आता ह्या मिरच्या दिसल्यावर आमच्या ध्यानात आलं, म्हणलं मिरच्या समद्या ह्याला चालते त्या पदार्थाला, वा चटणीला चालते त्या, खिचडीला चालते त्या, कालवणाला चालते त्या, तुम्ही टाकाल त्याला चालते त्या मिरच्या. मंडळी, ही असं क्षेत्र बघण्यासाठी पुण्या मुंबईवरून लोक आपल्यासाठी शेती बघण्याकरता येत असतात बघा. पुण्या मुंबईची लोक, यांना इतका आनंद वाटतो शेतीमध्ये आल्यानंतर की पुण्यात राहण्या, शेतीत राहण्यापेक्षा ही मिरच्याची शेती केली किंवा ऊसाची लागवड केली, आल्याची लागवड केली तर त्यात भांडवल खूप मिळू शकतं. कधी परवडतं, कधी ना परवडत, असं बी असं असतं. त्यामुळं काही वांग्याचं रोपडं आहे बघा, त्याला वांगं नाही दिसत, नेली ती वाटतं तोडून बघा वांगी. बघा ही वांग आहे, हो का, हो का ही वांग आहे बघा, हो का ही वांग. तर ही वांग कालवणाला चालतं, हे नाही तिथं झाडाला हा एक वांग, पण ती लांब आत आहे, काट्यात आहे. तर ती माणसं बघा बाजारात ह्यात विकण्याकरता आणतात बघा, ते आपण आवडीनं घेत असतो, आवडीनं आपण वांगं खातो. पण काय काय लोक असतात की शेतकऱ्याला सुद्धा नावं ठेवली जातात, पण शेतकरी काय करतो आणि काय नाही हे तुम्ही एकदा शेतीमध्ये घुसून बघा. शेती कशी असती आणि मजबुरी कशी असती हे बघा, मग तुमच्या ध्यानातील. राम राम.